ऐन फेब्रुवारी महिन्यात राज्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळख असणाऱ्या तोरणमाळ परिसरात पाणी टंचाईने डोके वर काढले आहे. उन्हाची तीव्रता वाढत जाते तसतशी त्याची झळ गावातील वाड्या वस्त्यांमध्ये प्रकर्षाने जाणवते. शासनाने जलयुक्त शिवारांसारख्या योजना राबवून पाणी टंचाईवरती मात करण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यात फारसे यश मिळाल्याचे दिसत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील राज्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या जवळ असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ता नसल्याने इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाणी टंचाईची तीव्र झळ पाहायला मिळत आहे. चक्क हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना चार ते पाच किलोमीटर पर्यंत डोंगर वाटातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. साधारणतः दोनशे फूट खोल दरीत उतरून आदिवासी महिलांना पिण्याचे पाणी आणावे लागत असल्याचं दुर्दैव विचित्र सातपुड्यांच्या डोंगर रांगांमध्ये पाहायला मिळतं. जिल्ह्यातील हर घर नल योजना, जल जीवन मिशन अशा कितीतरी योजना सातपुड्यात निभ्रष्ट ठरलेल्या दिसतात. वाहतुकीची कोणतीही सोय नाही. परिसरात पाणीच येत नसल्याने महिलांना हंडाभर पाण्यासाठी साचलेल्या पाण्याचा आधार घ्यावा लागत आहे. शासकीय पाणी पुरवठा योजना कागदावरच, जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात येणारी कामे गेल्या दोन वर्षापासून अपूर्ण स्थितीत आहेत. आदिवासी दुर्गम भाग फक्त घोषणांसाठीच का, हा संतप्त सवाल नागरिकांनी प्रशासनाला विचारला आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला पाणी घ्यायला येतो आम्ही चार पाच किलो अंतरावरून. नदी झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही. दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. चार चार पाच किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.